पंचाने व्हिडिओ शूटिंगचा तीन वेळा आधार घेतला. निकाल परत एकदा चेक केला. जो निकाल दिला तोच फायनल आहे, कारण ते वासरू तासातनं पळाले, तासाच्या पलीकडे गेलेलं नाही. सुंदर असा
जाऊ द्या पाहुणं, जाऊ द्या पाठी गाडी, जाऊ द्या, गाड्या सुटल्या.
ज्याला रा मातीच्या रानाचा बादशाह
अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर आणि पलीकडा ठाकूरचं निर्विवाद वर्चस्व.
म्हणून जसं असा संभाबा काले यांचा ठाकूर वाळवा मैदानात गटपास.
एकेकाळचा घरचा साज पळाला. ब्रेक फेल चिमण्या आणि ज्याला मातीच्या रानाचा बादशाह म्हणून संबोधलं जातं असा ठाकूर.
गड क्रमांक दोन चा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न सप्त हिंद केसरी संभाजी आबा काले, हिंद केसरी ग्रुप सत्याहत्तर एकाहत्तर ग्रुप काले नागुडावर बहे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या नागूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.